आम्ही निघालेलो आहोत सुपर मार्केटमध्ये.
हे डाळ वगैरे सगळे वस्तू आहेत ना, त्यांच्यावर पाच टक्के ऑफर आहे सर.
पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
हे विनेगर आहे ना, हे बाय वन गेट वन सणावर फ्री ठेवलं आहे.
हा, त्याला गणपती बाप्पासाठी छान अगरबत्त्या ज्या लागतात, मोठ्या अगरबत्त्या, त्याच्यावर पस्तीस टक्के डिस्काउंट आहे.
होम डिलीवरी भी है हमारे यहाँ से. जैसे यहाँ के पास में अगर Gaon है तो फोर नाइन्टी नाइन के ऊपर Shopping रहेंगी तो फ्री होम डिलीवरी है.
इकडे नाचणी आहे.
नाचणी आहे बघा. अरे हा, नाचणी आहे.
कोणत्या Mall मध्ये असं भेटत नसेल नाचणी, पण आमच्या इथे शॉपमध्ये मिळते.
पाचशे सत्तर आहे.
पाचशे सत्तर एम आर पी आपल्याला पाचशे पस्तीस ला मिळते. अरे वा, इथे छान छान ऑफर्स आहेत, जसं की मोदक पीठ. हे बघा, मोदक पीठ आपल्याला दिसतंय साठ रुपये याचं एम आर पी आहे, पण इथे आपल्याला त्रेपन्न रुपयाला मिळतंय. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोईकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. जान्हवी आणि निकिता तयार झालेले आहेत. आम्ही निघालेलो आहोत सुपर मार्केटमध्ये. नवीनच ओपन झालेलं Super market आहे. मी एकदा गेलो होतो. छान अशा क्वालिटीच्या वस्तू तिथे मिळतात. आणि येत्या दोन दिवसावर गोकुळाष्टमी आलेली आहे, कृष्ण जन्माष्टमी. आम्हाला काही वस्तू लागणार आहेत, त्यासाठीच आम्ही निघालेलो आहोत. आणि सांगायचं म्हणजे मी एक दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे, ते म्हणजे आपल्याला श्रीवर्धनच्या आजूबाजूला भरपूर खेडेगाव आहेत आणि त्यांना खरेदी करण्यासाठी किराणा माल खरेदी करायचा असेल, काही वस्तू खरेदी करायची असतील तर शहराच्या ठिकाणी यावं लागतं. आता त्यांचे त्रास आज कमी होणार आहेत, ते म्हणजे आपल्या जवळच असलेलं ग्रामीण भागातील आराठी गाव या ठिकाणी Trolley Stop म्हणून एक नवीन Super market ओपन झालेलं आहे. एकाच ठिकाणी या सगळ्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत. असं Super market नवीन जे झालेलं आहे आराठीवर Trolley Stop म्हणून, ते आपल्याला पाहायला मिळणार. चला लवकर जाऊया आपण.
चला चला लवकर जाऊया, कारण का मला पण उत्सुकता लागली बघण्याची नवीन Super market कसं आहे ते.
निकिता काहीतरी म्हणते, नवीन Super market कसं आहे ते तुम्ही सुद्धा बघत राहा. आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर जरूर आपल्या चॅनलला Subscribe करा. चला आपण आलोय Trolley Stop जे Super market आहे, नवीनच ओपनिंग झालेलं आहे. मी याच्या आधी आलेलो होतो या ठिकाणी, काही वस्तू खरेदी केल्या होत्या, क्वालिटी छान वाटली आणि आपल्याला सुद्धा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. निकिताला सुद्धा काही वस्तू पाहिजेत या ठिकाणी आणि त्याच आम्ही खरेदी करतोय. गृहोपयोगी सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मिळण्याचं ठिकाण तो म्हणजे आपल्या ग्रामीण भागातलं Trolley Stop सुपर मार्केट. चला आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. हा मुंबई पुणे हायवे आहे.
आराटी गावातलं आणि या ठिकाणून हा जो हायवे गेलेला आहे हा मुंबई पुण्याकडे गेलेला आहे आणि आपल्या श्रीवर्धन शहरामध्ये हा रस्ता गेलेला आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि छान असा सुपर market आपल्याला आता पाहायला मिळेल. चला आपण आतमध्ये जाऊया आणि आता खरेदी करणार आहोत आपण. चला तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओला बनून राहा. आलोय आपण आतमध्ये आणि या ठिकाणी आपल्याला काउंटर दिसतात बघा. प्रथमच काउंटर आहेत. नमस्कार मॅडम, इथे दोन काउंटर आहेत आपल्याला हे दिसत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
चला आता आपण खरेदी करणार आहोत. प्रथम आपण हा Super market बघूया. निकिता या ठिकाणी गेलेली आहे, Trolley घेते बघा. इथे Trolley सुद्धा आहे. आपल्याला जास्त सामान खरेदी करायचं असेल तर Trolley घेऊ शकता आणि इथे बकेट सुद्धा आहेत. निकिता खरेदी करते बघा आणि एवढी खरेदी झालेली आहे तिची. इकडे कडधान्यांचं डिपार्टमेंट आपल्याला पाहायला मिळते बघा. मी पुन्हा एकदा आपल्याला हा Super market दाखवतोय की छान असा हा Super market आहे. सर्व वस्तू म्हणजे घरात लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तर मिळत आहेत, पण या ठिकाणी आईस्क्रीम डिपार्टमेंट सुद्धा आपल्याला दिसतोय. आईस्क्रीम सुद्धा इथे आहे. इथे आपल्याला ज्युसेस दिसतात बघा, जे ज्यूस लागणार आहेत आपल्याला ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळतात. आणि या ठिकाणी वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत बघा, जे जसं की ड्रायफ्रुट्स आणि ज्यूस वगैरे पाहिजे असेल, स्वीट्स वगैरे आणि चिप्स वगैरे, तर या ठिकाणी जाऊ शकता तुम्ही. चिप्स, ज्यूस, फ्रूट्स वगैरे, ड्रायफ्रुट्स पाहिजे असतील तर इथे मिळतात आपल्याला.
छान असे कंपार्टमेंट सुद्धा या ठिकाणी बनवलेले आहेत. जसं की आपण बघितलं की ज्यूस वगैरे आणि तुम्हाला beverage वगैरे घ्यायचे असतील, Washing च्या वस्तू सुद्धा घ्यायच्या असतील तर इथे अवेलेबल आहेत. कपड्यांचं, भांड्यांचं साबण वगैरे या डिपार्टमेंटला ठेवलेलं आहे. इथे दिलेलं पण आहे बघा त्यांनी. तुम्हाला पापड आणि लोणचं वगैरे, हँडवॉश वगैरे पाहिजे असेल तर इकडे मिळतं. इकडे आपल्याला एक सेल्स गर्ल दिसते. नमस्कार दीदी, काय नाव तुझं?
नमस्कार, मनाली बांद्रे.
मनाली वांद्रे. बघा मनाली आहे आणि छान असं आपल्याला सुपर स्टोअर दिसतंय आणि इथे डाळी वगैरे दिसत आहेत आम्हाला. आणि इथे काही ऑफर्स वगैरे आहेत का
हा, आहेत ऑफर. असे वेगवेगळे सण येतात त्यांना निघतात ऑफर असे.
वेगवेगळ्या सणांना, म्हणजे वेगवेगळे फेस्टिवल आले का तुमच्या इथे ऑफर्स आहेत सगळे?
ऑफर हा, दर महिन्याला ऑफ ऑफर असते.
आणि आता ह्या वस्तूंवर काही ऑफर्स आहे का?
हां, हे डाळ वगैरे सगळे वस्तू आहेत ना, त्यांच्यावर पाच टक्के ऑफर आहे सग सगळं.
पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे. बघा आपल्याला पाच टक्के ऑफर्स दिलेली आहे. मनाली सांगते आपल्याला, म्हणजे कोणतीही वस्तू, कोणतीही इथे वस्तू घेतली तर फाय पर्सेंट डिस्काउंट.
कोणते हां, पाच टक्के ऑफ. हां हां.
बघा मनालीने सांगितलं. आणि इथे कडधान्य सुद्धा दिसतात आपल्याला आणि हे सुद्धा घेतल्यावर याच्यावर आम्हाला पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
वेग हां, भेटेल.
बघा आपल्याला जी परचेस प्राइस असेल, एम आर पी असेल, त्याच्यावर आपल्याला पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तिकडे मी काही कडधान्य अजून बघितले होते, नाचणी वगैरे.
हां, आहे तिकडे.
काय सांगशील? काहीतरी दाखवते आपल्याला मनाली.
इकडे नाचणी आहे.
नाचणी आहे बघा. अरे हा, नाचणी आहे,
कोणत्या मॉलमध्ये असं भेटत नसेल नाचणी, पण आमच्या इथे शॉपमध्ये मिळते नाचणी.
तुमच्या इथे मिळते.
हां, मिळते.
बरोबर, आपल्याला वेगवेगळी दुकानं शोधावी लागतात की नाचणीसाठी, कारण का हल्ली शेती विरळ झालेली आहे नाचणीची, पण Trolley स्टॉप मध्ये आपल्याला मिळतंय.
हां. हां.
बघा इथे सगळे कडधान्य आपल्याला पाहायला मिळतात बघा, छान अशा.
मिळते आणि
आणि तांदूळ सुद्धा आहे, राईस आहे,
हां, बासमती राईस हे बिर्याणीसाठी वापरतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे असे राईस आहेत, गहू आहेत, असे वेगवेगळे क्वालिटीचे वगैरे
वेगवेगळ्या क्वालिटीचे गहू सुद्धा इथे उपलब्ध आहेत.
आहे.
बघा आपल्याला मनालीने छान असं सांगितलेलं आहे. इकडे सुद्धा आपल्याला दादा दिसतोय. दादा नमस्कार, तू सुद्धा इथेच काम करतोस आणि इथे आम्हाला ऑलिव्ह आणि विनेगर सुद्धा दिसलेलं आहे बघा.
नमस्कार. हो, हे विनेगर आहे ना, हे बाय वन गेट वन सणावर फ्री ठेवलं आहे.
हा,
एक नेणार एक बॉटलवर एक बॉटल फ्री आहे.
buy one get one free आहे,
बाय वन गेट वन हर सणावर आम्ही ठेवतो.
म्हणजे प्रत्येक फेस्टिवल सण असेल बघा इथे आपल्याला विनेगर पाहिजे असेल तर एकावर एक फ्री आहे, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवर.
हां, हर प्रोडक्टवर फ्री आहे.
मोठी पाहिजे.
Buy one get one free नाही.
छोटी.
म्हणजे आपण इथे हे ऑलिव्ह ग्रीन घेतलं, आपण जे ऑलिव्ह घेतलं तर फाय पर्सेंट डिस्काउंट.
हां, फाय पर्सेंट डिस्काउंट आहे.
मग यांनी सांगितलं आपल्याला. काय नाव तुझं?
आमिर मुसा.
आमिर. बघा आमिरने पण सांगितलं आपल्याला की विनेगर घेतल्यावर एक बॉटलवर एक बॉटल फ्री आहे आणि तुम्ही ऑलिव्ह वगैरे खरेदी करताय किंवा कोणतीही वस्तू खरेदी करताय तर त्याच्यावर पाच टक्के डिस्काउंट आहे.
चला, छान असं हे ट्राॅली स्टाॅप सुपर मार्केट आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी फेसवॉशेस दिसत आहेत आपल्याला, बॉडी लोशन सुद्धा आहेत. आणि आपल्याला दररोज लागतो तो म्हणजे तेल, जास्मिन, पॅराशूट ऑइल, हे सगळे ऑइल डिपार्टमेंट या ठिकाणी आहे. जान्हवी आणि निकिताची खरेदी चालू आहे इथे. काय काय घेतलंस? आणि तुझ्यासाठी लागणारं फेअर अँड लवली घेतलंस का?
घेतली घेतली. आणि मला आता असं झालं की काय काय घेऊ, कारण भरपूर दिसतंय काय काय.
कारण का फेअर भरपूर काय काय दिसतंय. आणि अरे खरेदी बघा हिची किती झालेली आहे ती. इथे ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे बघा ड्रायफ्रुट्स या ठिकाणी मिळतात.
हा, हे सर्व ड्रायफ्रुट्स आहेत.
आणि चिप्स वगैरे पाहिजे असेल इथे आहेत बघा. जान्हवी, तुला काय घेतलंस का नाही?
घेतलं.
घेतलंय, जान्हवीने सुद्धा घेतलेलं आहे. बघूया आपण, बिस्कुट्स दिसत आहेत इथे. चला, निकिताची खरेदी चालू आहे. मोहम्मद सुद्धा इथे बिलिंग करतोय बघा. आणि मनालीने इथे हे सामान ठेवून गेले किराणाचं. मोहम्मद जी, आ, मैंने सुना है मनाली के पास से भी यहाँ पे आप होम डिलीवरी भी करते हैं ना?
हाँ हाँ, होम डिलीवरी भी है हमारे यहाँ से। जैसे यहाँ के पास में अगर Gaon है तो फोर नाइन्टी नाइन के ऊपर Shopping रहेंगी तो फ्री होम डिलीवरी है। फिर अगर थो, कोई थोड़ा दूर है Gaon तो उसको जैसे नाइन नाइन्टी नाइन पे फ्री डिलीवरी है। ऐसे जैसे जैसे सामान लेते जाएंगे वैसे फ्री डिलीवरी है हमारे तरफ से।
बघा, आपल्याला आता छान असं सांगितलंय मोहम्मदनी पण. अ, इथे तुम्ही पाचशे रुपयाच्या वरती अ, काही खरेदी करताय आणि जवळच गाव असेल तर तिथे तुम्ही अ, नेऊन देता ना, घरीच तुमच्या पोच होते.
हाँ, नहीं देता।
फ्री होम डिलिव्हरी आहे. आणि नऊशे रुपयाच्या वरती असेल तर जास्त दूर असेल गाव त्यांचं, तिथे तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी दिली जाते. इथे आपल्याला कस्टमर्स पाहायला मिळतात. तुझं नाव काय?
प्रचिती.
प्रचिती. बघा, प्रचिती ताई आहे इथे. आणि हे पॅम्पलेट्स आहे का?
हां हां.
आणि मी बघू शकतो का?
हां.
बघा, हे पॅम्पलेट्स आपल्याला पाहायला मिळतंय, एक्सक्लुझिव्ह ऑफर. आणि बघा इथे ऑफर्स आपल्याला दिसत आहेत, जसं की हे सोसायटी टी वगैरे आहे, यांचे रेट सुद्धा आपल्याला दिसत आहेत. प्रचिती ताई, तू सांगशील आम्हाला काय काय आहे त्या ऑफर? आणि हे ऑफर फक्त गणपती बाप्पासाठी आहेत का डेलीसाठी आहे का?
नाही, डेलीसाठी असतात. हां हां.
बघा, डेलीसाठी आहे. अं, जसं की आपण इथे सोसायटी टी बघतोय.
सोसायटी टी आपल्याला भेटेल पाचशे सत्तरला एम आर पी आहे.
बघा इथे मी बघतो, अं, इथे रेट आपल्याला दिसतात बघा, पाचशे सत्तर एम आर पी आपल्याला पाचशे पस्तीस ला मिळते.
पाचशे सत्तर आहे. पस्तीसला.
अरे वा, इथे छान छान ऑफर्स आहेत, जसं की मोदक पीठ.
हां.
हे बघा, मोदक पीठ आपल्याला दिसतंय साठ रुपये याचं एम आर पी आहे, पण इथे आपल्याला त्रेपन्न रुपयाला मिळतंय.
अरे छान, अशा ह्या सगळ्या वस्तू आहेत ना.
हा हा.
बघा आपण अजून एकदा बघूया. इथे या सगळ्या वस्तू तुम्हाला पाहायला तर मिळतात. आपण हे सम्राटचं काय आहे, सम्राट पीठ आहे का?
सम्राटचा हा आटा आहे.
हा चक्की आटा आहे, तो आहे दोनशे ऐंशी रुपये, पण इथे एकशे नव्याण्णव रुपयाला. छान अशी ऑफर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते बघा की कोणतीही वस्तू घेतली त्यामागे पाच टक्के तर डिस्काउंट आहे, पण आपल्याला इथे आपल्याला पाहायला मिळालं सोसायटी टी जी दोनशे साठ रुपये एम आर पी आहे, पण आपल्याला ती दोनशे पस्तीस रुपयाला मिळते. आणि मोदक पीठ साठ रुपये आहे, पण आपल्याला थर्टी नाईन रुपीजला मिळत आहे. छान असं या ठिकाणी ऑफर आणि वेगवेगळ्या फेस्टिवल निमित्ताने ऑफर्स आपल्याला मिळतात. निकिताची काही खरेदी झालेली आहे? खरेदी झाली आहे का?
झाले.
अजून काही घ्यायचं आहे का?
अजून घ्यायचं अगरबत्ती वगैरे घ्यायचं आहे.
अगरबत्ती वगैरे घ्यायची आहे. कुठे आहे अगरबत्तीचं?
वरती आहे सेक्शन अगरबत्तीचा, वरच्या फ्लोअरला.
वरती सेक्शन आहे का?
हा.
चला आपण आता वरती पण सेक्शन आहे आणि आपले मित्र आहेत, मोहम्मद अली आहेत. मोहम्मद अली सुद्धा खरेदीसाठी आलेले आहेत बघा.
हा, छान छान.
आणि कसं वाटतंय हे Super market की एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू इथे मिळतात?
आमच्यासाठी एकाच ठिकाणी सर्व वस्तू भेटतात. त्याच्यानंतर आमच्या आराठी आणि आमच्या इकडचे लोकल गावासाठी हा आम्हाला एक चांगला ठिकाण भेटलेला आहे.
बरोबर, मी आधीच सांगितलंय की ग्रामीण भागातली लोक ही शहरामध्ये जातात आणि त्यांचा हा त्रास वाचावा यासाठी ग्रामीण भागातली लोक इथे येऊन खरेदी करावं.
हा, आणि एकाच ठिकाणी आपल्याला सर्व सामान भेटतो, हा एक मोठी गोष्ट आहे आम्हाला.
हो हो, छान आम्हाला पाहायला तर मिळतात इथे वेगवेगळे कडधान्य सुद्धा आहेत आणि ऑफर सुद्धा ठेवलेली आहे, फाय पर्सेंट डिस्काउंट.
हा, ऑफर पण आहे, डिस्काउंट आहे. ते मार्केटमध्ये एवढा कुठं डिस्काउंट आहे तेवढा इथे भेटतो आपल्याला.
चला, तुम्ही डेली येता खरेदीला?
Daily daily.
बघा मोहम्मद अली या ठिकाणी येते, आपले मित्रच आहेत. चला आपण वरती सुद्धा यांचं डिपार्टमेंट आहे वरच्या साईडला, तिथे अगरबत्ती आणि कॉस्मेटिक वस्तू सुद्धा आहेत. चला अगरबत्ती निकिताला घ्यायची आहे, गणपती बाप्पाचं आगमन होतंय त्यासाठी. इथून सुद्धा आपल्याला छान असं दिसतंय बघा, छान असा हा Super market आपण पाहतोय. इथे सुद्धा काही ऑफर्स लिहिलेले आहेत, काही कस्टमर्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. निकिताने तर भरपूर खरेदी केलेली आहे आणि इथे आपल्याला दिसतात बघा अगरबत्तीचं डिपार्टमेंट इथे आहे. इकडे निकिता अगरबत्ती खरेदी करते बघा आणि मनाली दिदी सुद्धा आलेली आहे. आ, घे कोणत्याही अगरबत्ती आपल्याला छान अशा घ्या सुवासिक, आणि छान छान अगरबत्त्या दिसत आहेत तुमच्याकडे.
हा.
पण तिकडे खाली आम्ही ऑफर बघितल्या होत्या, इकडे काही ऑफर्स आहेत का
हा. हा, मोठ्या अगरबत्त्यांवर पस्तीस टक्के ऑफर आहे तसे.
मोठ्या अगरबत्तींवर?
हा.
म्हणजे या ज्या मोठ्या आहेत बघा, इथे सुद्धा आपल्याला या मोठ्या अगरबत्त्या दिसतात बघा. गणपती बाप्पासाठी खास करून आपण यूज करतो ना.
हा, वापरतात. हा.
आणि कापूर.
आणि याच्यावर पस्तीस टक्के डिस्काउंट आहे.
हां.
बघा आपल्याला इथे पाहायला मिळतंय बघा, Trolley Stop हे सुपर मार्केट आहे आराठीमध्ये आणि इथे आपल्याला वेगवेगळे ऑफर्स पाहायला मिळतात. पण आपल्याला गणपती बाप्पासाठी छान अगरबत्त्या ज्या लागतात, मोठ्या अगरबत्त्या, त्याच्यावर पस्तीस टक्के डिस्काउंट आहे.
हां, आणि कापूर आहे त्यांच्यावर पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
कापूरवर म्हणजे अर्ध्या किमतीत, म्हणजे दहा रुपये असेल तर पाच रुपयाला मिळणार.
हां. हां, अर्ध्या. हां सर.
बघा घे आपल्याला एक <laughs> कापूर वगैरे घे आणि अगरबत्त्या तर निकिता घेतेच, आणि धूप सुद्धा घे.
हां.
धुपावर पण आहे ना?
हां, धुपावर कसं अगोदरच ते सगळं हे करतात.
आहे ना?
हां.
हा बघा आपल्याला तिथे काउंटरला कळेलच आपल्याला किती डिस्काउंट वगैरे आहे. पण पण छान छान ऑफर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. निकिता घेते अगरबत्ती या ठिकाणाहून, घे आपल्याला, आणि धूप घे, कापूर सुद्धा घे.
आणि सर्व प्रकारच्या अगरबत्त्या पण आहेत.
बघ त्या.
हो सगळ्या अगरबत्त्या आहेत बघा इथे पाहायला मिळतात आपल्याला. सर्व कंपनीच्या या ठिकाणी अगरबत्ती आहेत, धूप आहेत, इथे कापूर आहे. चला निकिताची,
कोणाला जर हवं असेल ना तर नक्की इथे यावं, कारण का भरपूर भरपूर फ्लेवरच्या अगरबत्त्या इथे दिसतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी खूप आपल्याला म्हणजे ऑफर दिले आहे, कारण का अर्ध्या किमतीत भेटत आहे. त्याच्यामुळे जरूर या इथे, खरंच मी सांगेन जरूर या, कारण का आपल्याला जर मार्केटमध्ये जाऊन भरपूर वेळ लागतो, उभं राहावं लागतं. इथे आल्याच्यानंतर लगेच आपल्याला एका ठिकाणाहून सर्व वस्तू नेता येतील. आणि खरंच या, म्हणजे लवकरात लवकर या आणि सर्व वस्तू आपल्याला पटकन घेऊन जा.
मग निकिताची खाली Trolley भरलेली आहे आणि इथे सुद्धा आता ती खरेदी करते. चला आपण आता पुढे बघूया अजून काय काय आहे इथे. अरे वा, या ठिकाणी बघा पेपर प्लेट सुद्धा आहेत, ग्लासेस सुद्धा आहेत आणि टिश्यू पेपर सुद्धा या ठिकाणी मिळतात आपल्याला, आणि टिफिन सुद्धा आहेत ना.
हम्म,
हे बघा लंच बॉक्स आहेत.
डोर मोप्स हे
हे काय इथे
गार्बेज बॅग.
गार्बेज बॅग्स आहेत बघा, कचरा वगैरे टाकण्यासाठी आपल्याला ज्या बॅग्स लागतात त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत.
इथे पण आहेत ब्रशेस वगैरे मोप.
झाडू, ब्रश सर्व प्रकार या ठिकाणी आहे. मला तर वाटतं निकिता आता सगळंच खरेदी करणार आहे वाटतं इथे, कारण Trolley आमची भरलेली आहे. पॅम्पर्स सुद्धा आहेत इथे. स्टेशनरी डिपार्टमेंट सुद्धा आहे. वही, पेन, आपल्याला इरेजर वगैरे पाहिजे असेल, फेविकॉल्स वगैरे आहेत इथे. सगळं स्टेशनरी या ठिकाणी मिळतंय.
एक्झाम पॅड्स वगैरे पण आहेत.
एक्झाम पॅड सुद्धा आहेत का?
हे बघा इथे छोटे.
अरे हां, हे बघा एक्झाम पॅड सुद्धा आहेत. तुमच्या इथं तर सगळ्याच वस्तू मिळतात एकाच ठिकाणी.
हो, सगळेच भेटतात.
छान बघा मगाशी आम्ही कडधान्य वगैरे पण बघितलं आणि निकिताने छान कॉस्मेटिक वस्तू सुद्धा खरेदी केले.
हम्म.
तसंच इथे अगरबत्त्या, आता गणपती बाप्पासाठी खास करून आपल्याला लागणार आहेत ह्या मोठ्या अगरबत्त्या, त्या सुद्धा या Trolley स्टॉपला आपल्याला मिळतील.
शेविंग क्रीम असो, शेविंग ब्रश असो आणि आपल्याला लेझर वगैरे खरेदी करायचं असेल ते सुद्धा इथे आहे. आणि छान ऑफर्स आहेत इथे आपल्याला. मगाशीच आपण बघितलात की फाय पर्सेंट डिस्काउंट आपल्याला या ठिकाणी मिळणार तर आहे, पण मगाशी आपण चहा पावडर किंवा घरात लागणारं पीठ असेल, कुठलंही कडधान्य असेल त्याच्यावर मार्जिन्स आपल्याला दिलं जातं इथे.
मॅडम, कुठला ज्यूस तुम्हाला पाहिजे?
बघतोय.
हे बघा, ह्यो अलमराईचा ज्यूस आहे, ॲपलचा ज्यूस आहे. तीनशे रुपये एम आर पी आहे याची, आम्ही दोनशे रुपयात देतो आहे.
अच्छा.
ओके.
कोणतं ज्यूस आहे हे?
ॲपल.
ॲपलचं ॲल्माराई,
ऍपल.
अलमराई.
ॲल्माराई बघा इथे आपल्याला पाहायला मिळेल. बघा एम आर पी आहे तीनशे रुपये, पण आपल्याला दोनशे रुपये हा ॲपल ज्यूस मिळतोय आपल्याला इथे. आपल्याला बघा निकिताने घेतलेला आहे, ॲपल ज्यूस आहे, छान आहे आणि शंभर रुपये डिस्काउंट मिळतात आपल्याला. आमची खरेदी झालेली आहे आता आणि इकडे बघा कस्टमर्स चालू आहेत, बिलिंग वगैरे या ठिकाणी होत आहे. निकिताची खरेदी बघा, Trolley तर भरले सगळे,
आपण आलेलो खूप कमी वस्तू घ्यायला, पण सर्व इथे एका ठिकाणी सगळ्या वस्तू भेटतात, त्याच्यामुळे एवढ्या सर्व वस्तू खरेदी केल्या.
सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. चला आपण आता बिलिंग करूया.
मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर सांगतो. चला आपली भरपूर खरेदी झालेली आहे आणि ताईने बिल काढते बघा. ही बघा भरपूर लांब लचक ही लिस्ट आहे ही बघा.
तुमचं एकूण बिल झालंय पाच हां सर, तुमचं एकूण बिल झालंय पाच हजार पाचशे नऊ.
प्रचिती आपल्याला काहीतरी सांगते, काय सांगते? पाच हजार पाचशे नऊ,
हां, आणि तुम्हाला तुमची सेविंग झाले नऊशे सत्तेचाळीस.
नऊशे सत्तेचाळीस रुपयाची सेव्हिंग, म्हणजे जवळजवळ आमचं सहा साडेसहा हजाराचं बिल होणार होतं, पण झालं इथे बघा पाच हजार पाचशे झालेलं आहे आपलं आणि नऊशे सत्तेचाळीस रुपये आपलं सेव्हिंग झालेलं आहे आपलं.
सेविंग झाले. हां हां
एवढे हजार रुपये आमचे वाचलेले आहेत.
हां
Thank you पुन्हा एकदा तुम्हाला.
सर, आणि अजून एक ऑफर आहे.
कोणती ऑफर आहे?
चोवीस ऑगस्ट ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही या दिवसात जर वीस म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णवचं सामान घेतलात तर तुम्हाला दोन किलोची साखर चाळीस रुपयामध्ये भेटेल.
दोन किलोची साखर चाळीस रुपयामध्ये, म्हणजे कितीची खरेदी करायला पाहिजे?
म्हणजे चाळीस रुपयात भेटेल. हां, एक हजार नऊशे नव्याण्णव.
एक हजार एक हजार नऊशे नव्याण्णव, साधारण दोन हजाराचं.
हां हां
म्हणजे साखर पण फ्री आहे त्याच्यावर.
हां.
बघा आपल्याला साखर सुद्धा आपल्याला कमी, म्हणजे कितीला मिळेल फक्त दोन किलोची?
तुम्हाला तुम्हाला किलो पडेल वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. बघा छान अशी ऑफर दिलेली आहे आणि आपली सुद्धा सेव्हिंग झालेली आहे हजार रुपयाची. आणि हे आपण बिल आता घेतोय आणि आता निघालेलो आहे घराकडे. पुन्हा एकदा तुम्हाला thanks बोलतो आणि मोहम्मद भाई तुमचं पण thanks.
Thank you.
बघा छान असं Trolley Stop आपल्याला Super market पाहायला मिळाले आता आणि आता आपण घराकडे निघालेलो आहे. चला छान अशी खरेदी आपली झालेली आहे. निकिताने छान छान खरेदी केलेली आहे आणि Trolley Stop सुपर मार्केट आज आपल्याला पाहायला मिळालं. आणि निकिताला तर चार पाच वस्तू खरेदी करायच्या होत्या मला सांगितलं, पण
आलेलो आपण चार पाच वस्तू खरेदी करायला, पण इथे आल्याच्या नंतर मला समजलं की प्रत्येक वस्तूवर डिस्काउंट आहे. त्याच्यामुळे मी मला हव्या ज्या वस्तू होत्या ना त्या सर्व खरेदी केल्या आहेत. आणि आपलं जवळजवळ बिल हे साडेसहा हजार होणार होतं, ते साडेपाच हजार झालं. हजार रुपये आपले सेविंग सेविंग रुपये सेविंगमध्ये जमा झालेले आहेत.
जवळजवळ नऊशे सत्तेचाळीस रुपये आपले वाचलेले आहेत, हजार रुपये आमचे वाचलेले आहेत. मी दाखवतो आपल्याला पुन्हा एकदा. हे बघा Trolley भरलेली आहे आणि नाव सुद्धा आहे Trolley Stop. म्हणजे आपल्याला या सुपर मार्केटमध्ये आतमध्ये गेल्यानंतर सगळ्याच वस्तू घ्याव्याशा वाटतात. अशा गृहोपयोगी वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि इथले जे वर्कर्स आहेत त्यांनी सुद्धा छान असा प्रतिसाद दिला ना आणि छान असं आपल्याला मार्गदर्शन दिलं.
हा, आपल्याला छान प्रतिसाद दिला.
काय काय ऑफर्स आहेत त्या सुद्धा सांगितल्या आपल्याला या ठिकाणी.
ऑफर्स आहेत,
मनाली आपण पाहिलं, आमिर पाहिलं आणि प्रचिती वगैरे आहेत ना वेगवेगळ्या.
प्रत्येक वस्तू आपल्याला दाखवत होता की हे कशा ह्याच्या किंमत आहेत आणि कशा प्रकारे ह्याच्यावर डिस्काउंट मिळालेले आहे ते आपल्याला सांगत होते सर्वजण.
बघा आपल्याला इथे छान असा प्रतिसाद सुद्धा त्यांनी दिलेला आहे वर्कर लोकांनी. अगदी हायवेला लागून, हे बघा हायवे आहे, तुम्ही गाडी इथे उभी करून सुद्धा कोणती वस्तू पाहिजे ती खरेदी करू शकता ना इथनं.
हम्म, हम्म. खरेदी करू शकतो आपण.
बघा आणि आजूबाजूचे खेडेगाव आहेत इथे, भोस्ते गाव आहे, रानवली, जसवली, इथल्या खेडेगावातल्या लोकांसाठी खास करून त्रासदायक नको व्हायला पाहिजे, कुठे लांब जावं तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता Trolley Stop या सुपर मार्केटला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि हा जाता आता एवढंच सांगतो की आपल्या चॅनलला जर अजून सुद्धा Subscribe केला नसाल तर प्रथम Subscribe करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि अजून एक ऑफर आहे,
कोणती ऑफर आहे?
चोवीस ऑगस्ट ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही ह्या दिवसात जर वीस म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णवचं सामान घेतलात तर तुम्हाला दोन किलोची साखर चाळीस रुपयामध्ये भेटेल.